मी दत्तात्रय मुरलीधर येलपले, एक्स सर्व्हिसमॅन. मी CRPFमध्ये 26 वर्षे सेवा केली. मी 6 एप्रिल 1991ला भरती झालेलो होतो. त्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये सेवा केली. छत्तीसगडमध्ये तर मी 6 वर्षे कंटिन्यू सेवा केली. त्या ठिकाणी नक्सलाईट भरपूर होता आणि आतंकवाद श्रीनगरला वगैरे भरपूर आहे. त्या ठिकाणी सुद्धा 10 वर्षे सेवा केली. तर माझा अनुभव म्हणजे छत्तीसगडमध्ये खूप लोकांना किंवा तेथील जवानांना त्रास दिला जातो. श्रीनगरमध्ये सुद्धा जवानांना खूप त्रास दिला जातो. तरी आता BJP सरकार आलेलं आहे तेव्हापासून थोडी शांतता तिथं आलेली आहे आणि आम्ही पॉलिटिक्सविषयी जास्त बोलत नाही, तरी पण तिथं शांतता झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 14 फेब्रुवारी रोजी हा पुलवामा शहीद दिवस आपण साजरा करतो, कारण या दिवशी आमच्या CRPFचे 40 जवान पुलवामा या ठिकाणी शहीद झालेले होते आणि ते जम्मूवरून श्रीनगरला त्यांचा ताफा चाललेला होता जवळजवळ 80 ते 90 गाड्यांचा. तर पुलवामा या ठिकाणी ज्यावेळी आमच्या 40 जवानांची बस तिथे येऊन थांबली आणि अचानक एका कारने RDX भरलेला होता, त्या कारने धडक दिली त्या बसला आणि स्फोट भीषण झाला आणि त्यामध्ये आमचे 40 जवान शहीद झाले, काही गंभीर जखमी झालेले होते. विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली करतो. त्या जवानांच्या आठवणी ताज्या राहाव्यात यासाठी आजचा दिवस आम्ही पुलवामा शहीद दिवस साजरा करतो.
नमस्कार, मी संगण्णा सिद्धरामप्पा बिराजदार, अध्यक्ष, Central Armed Forces Ex Serviceman Welfare Association, Solapur. आजचा दिवस ह्यासाठी मानला गेलेला आहे. 14 फेब्रुवारी 2019ला पुलवामा येथे शहीद झालेल्या 40 जवानांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही असोसिएशनतर्फे हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हे प्रत्येक वर्षी आम्ही करत आलेलं आहे. मी 1991मध्ये CRPFमध्ये जॉईन झालो होतो आणि 2017मध्ये मी रिटायरमेंट आलो आहे. आल्यानंतर इथं आम्हाला खूप असं फेस करण्यात आलं आहे की आपण सेवाचे निवृत्त होऊनसुद्धा आम्हाला इथं काहीच सुविधा नाही आहे. त्यासाठी या संघटनेचा स्थापना केलेलं आहे. कारण इथं अनेक महिला विधवा आहेत, जेव्हा ज्या शहीद परिवार आहेत त्यांना समस्या खूप काही आहेत, पण त्यांच्या निवारणासाठी आपला जिल्हा सैनिक बोर्ड वगैरे नाही आहे. त्यामुळे असोसिएशन स्थापना करून आपण त्यांचा सेवा करत आहेत. ह्याच्यासाठी असोसिएशनच्या जे बी मेंबर आहे किंवा असो, त्यांना जे काही वेलफेअर मिळतात फोर्सबद्दल त्यांना ते आम्ही अवेलेबल करून देतोय.
खरं तर 14 फेब्रुवारीला जो पुलवामाच्या इथं भ्याड हल्ला झाला, भ्याडच म्हणता येईल त्याला, कारण जे वर्णन आता त्यांनी सांगितलं, तर त्यामध्ये आपले 40 जवान शहीद झाले. आणि ते 40 नाही तर खूप ज्या गोष्टी चाललेल्या असतात की कानावर येतच असतात की आपले जवान शहीद होत आहेत आणि ते जे कुटुंब आहेत ते आमच्यासाठी जवान जरी असले तरी या सगळ्या कुटुंबातल्या स्त्रियांसाठी एक स्त्री म्हणून त्यांच्यासाठी एक ते वडील आहेत, पती आहेत आणि मुलगा असेल तर त्यांचं दुःख हे खूप मोठं आहे. आणि त्यांचे ऋण जे आहेत, म्हणजे आम्ही एक जवान गमावला तर त्यांनी त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती गमावलेला आहे, तर ते ऋण आम्ही कधी फेडू शकत नाही, पण एक कृतज्ञता तर नक्की व्यक्त करू शकतो. आणि कृतज्ञता मी एवढं सांगते की तुम्ही आत्ता जे बोलला तर मी इथं उपस्थित आहेत, नरेंद्र दादा आहेत, नक्कीच दादा तर 100% प्रयत्न करणार आणि मीही माझ्याकडून जेवढे प्रयत्न करता येतील, म्हणजे तुम्ही जे सांगितलं ते एक ऑथॉरिटी व्यक्तीकडं तुमच्या सगळ्या मागण्या पोहोचवण्याचं आश्वासन मी देते आणि माझ्याकडून जेवढी देशसेवा करता येईल हे या पद्धतीने मी माझं ऋण फेडण्याचा प्रयत्न करेन, एवढा शब्द तुम्हाला देते.
पुलवामा इथे जो भ्याड हल्ला झाला त्याच्यात जे आपले 40 जवान हुतात्मा झाले होते त्याच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो. हे करत असताना आता ज्या पद्धतीने आपण निवेदन केलं मिलिटरी आणि पॅरामिलिटरी, की आपलंही योगदान देशाच्या सेवेसाठी तेवढंच आहे जेवढं मिलिटरीचं आहे. पण आपण ज्या पद्धतीने सांगितलं की ज्या सुविधा मिलिटरीला मिळतात त्या पॅरामिलिटरीला मिळत नाही, या संदर्भातलं एक निवेदन आपण तयार करावं. आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या सर्व विषयात काय करता येईल त्या संदर्भातला आपण पाठपुरावा करू. आमच्या लेवलला जो विषय आहे टॅक्सच्या बाबतीतला, की आपण एक सूची तयार करावी की आपल्या पॅरामिलिटरीतले किती जण प्रॉपर्टी इथं आहेत किंवा किती जणांचा प्रॉपर्टी टॅक्स माफ करायचा याची एक यादी आपल्याकडनं, आपल्या असोसिएशनकडनं आणा, त्याची आम्ही पडताळणी करू आणि आमच्या कमिटीसमोर सभागृहात हा विषय ठेवू. याला निश्चितपणाने या येणाऱ्या काळात आपण त्याला मान्यता देऊ. जो आमच्या लेवलचा विषय तो आम्ही पूर्णपणे संपवून घेऊ आणि ज्या आपल्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत निश्चितपणाने आपण माननीय मुख्यमंत्री असतील, केंद्र सरकार असेल, याकडे पाठपुरावा करून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न.
डॉक्टर ओजस मयूर शहा यांचे Smiles 32 absolute solution for dentistry. उपलब्ध सुविधा: रूट कॅनल ट्रीटमेंट, दात साफ करणे, अक्कल दाढेची शस्त्रक्रिया, कायमस्वरूपी दात बसवणे, इम्प्लांट, कवळी बसवणे, स्माईल डिझाईन, दातांना तार बसवणे, कंपोजिट फिलिंग. पत्ता: care of Navneet traders, Manik Chowk, hotel Anand Bhuvan समोर, Solapur. संपर्क 9607151719.